नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण संख्येच्या पटीतील फरकावरून संख्या कशी काढायची ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता बघा, पहिलं उदाहरण, एका संख्येची तीन पट व नऊ पट यांची बेरीज एकशे आठ आहे, तर ती संख्या कोणती? आता याच्यामध्ये आपल्याला पट म्हणजे एक्स मानायचा आहे. आता इथे आहे तीन पट म्हणजे तीन एक्स, पट आपण काय मानलं, एक्स मानलं. तीन पट म्हणजे तीन एक्स आणि नऊ पट म्हणजे काय तर नऊ एक्स, यांची काय करायची, बेरीज करायची. ती किती आहे तर एकशे आठ आहे, तर ती संख्या कोणती? आता आपल्याला या ठिकाणी काय काढायचंय तर एक्स काढायचा आहे. आता तीन एक्स अधिक नऊ एक्स बरोबर एकशे आठ, तीन आणि नऊ किती होतात, बारा एक्स, एकशे आठ, एकशे आठ भागिले बारा, बारा नव्वे अष्टोदशी, किती आला एक्स, म्हणजे ती संख्या कोणती आहे तर नऊ आहे. आता बघा इथे पडताळा करून पाहूया. नऊ तीन गुणिले नऊ सत्तावीस, नऊ त्रिक सत्तावीस आणि नऊ गुणिले नऊ, नऊ नव्वे एक्क्याऐंशी, किती आली बेरीज एकशे आठ, म्हणजे आपलं उत्तर बरोबर आहे याचा अर्थ. बघा या ठिकाणी एका संख्येची चार पट आणि सात पट यांची बेरीज सहासष्ट आहे. आता चार पट म्हणजे काय तर चार एक्स आणि सात पट म्हणजे काय तर सात एक्स यांची बेरीज ही किती आहे तर सहासष्ट आहे. मग आपल्याला एक्स काढायचा आहे. चार आणि सात अकरा, अकरा एक्स, सहासष्ट भागिले अकरा, अकरा सहा सहासष्ट. पडताळा करून पाहू. बघा एक्स सहा आलं, सहा गुणिले चार चोवीस आणि सहा गुणिले सात, सहा सत्ता बेचाळीस, किती आलं सहासष्ट. तर अशा प्रकारे आपण ती संख्या कोणती आहे हे काढू शकतो. पुढचं गणित पाहूया. एका संख्येची पाच पट व नऊ पट यातील फरक वीस आहे, तर ती संख्या कोणती? आता इथे काय आहे, फरक आहे. फरक म्हणजे काय असतो, फरक म्हणजे वजाबाकी.
फरक म्हणजे वजाबाकी. आता आपण पाच एक्स आणि नऊ एक्स, पण इथे पाच मधून नऊ जात नाहीत म्हणून नऊ मधून आपल्याला पाच घालवायचे. किती आले? चार एक्स बरोबर. कोणती संख्या आहे? वीस. वीस भागिले चार आलं, चारा पंचे वीस, पाच उत्तर आलं. आता इथे पडताळा करून पाहूया. पाचा पाचा पंचवीस आणि नवा पाचा पंचेचाळीस. इथे आपण वजाबाकी केली, किती आलं? वीस आलं. आता इथे चौथं गणित पाहूया. एका संख्येची आठ पट व तीन पट यातील फरक पंचेचाळीस आहे. आठ वजा तीन केले पाच एक्स आणि त्याच्यातील फरक आहे पंचेचाळीस, म्हणजे एक्सची किंमत आली नऊ, नवा पाचा पंचेचाळीस. पडताळा करून पाहू. आठ नव्वे बहात्तर, नऊ त्रिक सत्तावीस, वजाबाकी केल्यानंतर पंचेचाळीस उत्तर आले. म्हणजे एक्सची किंमत किती आली? ती संख्या नऊ आली. तर अशा प्रकारे आपण सराव केल्यानंतर आणखीन कमी वेळेमध्ये ही गणित सोडवू शकतो. अशाच प्रकारचे नवनवीन अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.